नमस्कार, मी पूर्वा, पूर्वा होम किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण शाही हैदराबादी पालक पनीरची एक खास हैदराबादी चव असलेली रेसिपी पाहणार आहोत. तर ही भाजी फक्त चवीलाच नाही तर आरोग्यासाठी फायदेशीर आहे. तर सर्वात आधी एक जुडी पालकाची घेतली आहे. पालक 2-3 वेळा स्वच्छ धुवून थंड करत गाळणीमध्ये गाळून घेतल्यानंतर थंड झाल्यावर मिक्सर जारमध्ये पालक आणि 2-3 आईस क्यूब घालून मिक्सरला पेस्ट करून घेतली आहे. त्यानंतर आपण इथे गॅस ऑन करून एक पॅन घेतला आहे. त्यामध्ये 1 इंच बटर घेतला आहे. आपण त्यामध्ये 200 ग्राम पनीर शॅलो फ्राय करून घेऊया. दोन्ही बाजूला व्यवस्थित शॅलो फ्राय झाल्यानंतर आपण तो काढून घेऊया साईडला. त्याच पॅनमध्ये 1 चमचा जिरे, 3 लवंग, 3 सुकी मिरची, 1 तेजपत्ता, 1 इंच दालचिनी, वेलची, 1 चक्रीफूल हे 2-3 मिनटं व्यवस्थित परतून घेतल्यानंतर, मिक्स करून घेतल्यानंतर 2 बारीक मीडियम साईजचे कांदे कट करून ते देखील 2-3 मिनटं व्यवस्थित फ्राय करून त्यानंतर 1 इंच आलं, लसणाच्या कळ्या तसेच एक मोठा साईजचा टोमॅटो आपण व्यवस्थित परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण 5-6 बदाम, 4 काजू घेऊन त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरेपूड, 1 चमचा धनेपूड, चवीनुसार मीठ आणि 1.5 चमचा लाल तिखट. लाल तिखटमध्ये मी मालवणी मसाला वापरला आहे. इथे ॲड केल्यानंतर 2 ते 3 मिनटं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये 2 वाटी गरम पाणी ॲड केलं आहे. ते 3 मिनटं व्यवस्थित आपण शिजून दिल्यानंतर गॅस बंद करूया आणि थंड करत ठेवून देऊया. तोपर्यंत इथे पनीर काढून घेतला होता, तो इथे व्यवस्थित कट करून घेतला आहे. आता जी ग्रेव्ही मसाल्याची तयार करून थंड करत ठेवली होती ती थंड झाली आहे. ही आपण मिक्सर जारमध्ये काढून घेऊन याची आपण ग्रेव्ही तयार करून घेऊया. तर अशा पद्धतीने मसाल्याची ग्रेव्ही तयार आहे. आता गॅस ऑन करून मी इथे कढई ठेवली आहे. कढईमध्ये 1 चमचा तेल, इथे आपण तेलसुद्धा घेऊ शकतो. तर इथे मी घी घेतला आहे. 1 चमचा घीमध्ये 1 चमचा गरम मसाला आणि पालक प्युरी इथे ॲड केली आहे. हे संपूर्ण तेलामध्ये 1 ते 2 मिनटं व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. त्यानंतर जी मसाल्याची ग्रेव्ही आपण तयार करून घेतलेली ती यामध्ये ॲड केली आहे आणि संपूर्ण आपण व्यवस्थित तेल सुटेपर्यंत ही ग्रेव्ही संपूर्ण तेलामध्ये 5 ते 7 मिनटं व्यवस्थित परतून घेणार आहोत मीडियम स्लो फ्लेमवर. अशा पद्धतीने तेल सुटेपर्यंत मिक्स केल्यानंतर जे वाटणाचं पाणी धारी होतं ते 1 वाटी पाणी मी इथे फक्त ॲड केलं आहे.
त्यानंतर इथे पाहू शकता तो आपल्या ग्रेव्हीला चांगली उकळी यायला लागली आहे. उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये आपले जे पनीरचे पीस कट करून ठेवले होते काढून घेणार आहोत. आणि तसेच त्यानंतर आपण इथे दुधावरची साय किंवा तुम्ही इथे फ्रेश क्रीम देखील वापरू शकता. तर मी इथे मग दुधावरची साय इथे वापरली आहे. पद्धतीने shahi palak paneer आपल्या इथे तयार आहे. तर हे आपण नान किंवा जिरा राईस, नान रोटीबरोबर खाऊ शकतो. खूप छान अशी पंजाबी डिश आहे, तर तुम्हाला नक्की आवडेल. तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.